नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आलू पराठ्याची रेसिपी बघणार आहे. ह्याच्या आधी पण आपण आलू पराठ्याची रेसिपी बनवली आहे, पण आजची आलू पराठ्याची रेसिपी ही थोडी वेगळी आहे. न लाटता असा आज आपण आलू पराठा बनवणार आहे इन्स्टंट. जो ज्यांना कोणाला आलू पराठा स्टफिंग करून असा लाटता येत नाही, बाहेर फुटतो त्यांचा प paratha वगैरे, त्यांच्यासाठी ह्या चांगली पद्धत आहे paratha बनवायची. चला तर मग आलू पराठ्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आलू पराठा बनवायला आणि हे दोन मोठे बटाटे कुकरमध्ये शिजवून घेतले साल काढून. हे स्मॅश करून घ्यायचेत आपल्याला आणि हे पीठ भिजवायचं आहे. एका कढईत पाणी आणि मीठ घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा मीठ टाकते, एक कप पाणी आधी टाकून बघते किती पातळ होतं आहे. अजून अर्धा पेला घालते मी पाणी आणि थोडी पातळ अशी कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आपल्याला. चांगलं फेटून घ्यायचं आहे पीठ. अशी पातळ कसी कन्सिस्टन्सी बनवून घ्यायचं आहे बॅटर आपलं. त्यात गोळे अजिबात राहायला नाही पाहिजेत, गोळे सर्व तोडून घ्यायचे. आता त्यात मसाले टाकते मी, मीठ टाकलेलं आहे आपण. आता छोटा चमचा हळद टाकते. हां गरम मसाला आहे, एकदम जरासाच टाकते, अर्धा चमचा. लाल तिखट टाकते अर्धा चमचा. ही धने पावडर आहे ती टाकते थोडी. ही आलं लसणीची पेस्ट आहे ती टाकते. हे थोडेसे तीळ टाकते अख्खे सफेद. हे चिली फ्लेक्स आहेत ते टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे मसाले. आता बटाटा मी छान स्मॅश करून घेतला आहे तो टाकते. तुम्ही किसून पण घेऊ शकता पाहिजे तर, मी स्मॅश करून घेतला आहे असाच, नाही तर एकदा असंच मिक्सरला फिरवलात तरी सर्व एकदम मिक्स होईल सर छान. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटा पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
फेटण्याने फेटून घेतला तरी चालेल, फेटण्याने पण फेटलात तर सर्व एकत्र होईल ते. कोथिंबीर टाकते थोडी, पण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बॅटर आपले छान मिक्स झाले आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. आता छोट्या चमच्याने डाळीचा असा चमचा घ्यायचा आहे, त्याने थोडं थोडं आपल्याला बॅटर टाकायचं आहे. पॅनला थोडंसं तेल लावायचं आहे. मोठा चमचा असेल तर एकच टाका, लहान चमचा आहे म्हणून मी दोन टाकते. त्यांना स्प्रेड करायचं आहे, जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे त्या हिशोबाने स्प्रेड स्प्रेड करायचं आहे. त्याच्यावर मी अमूल बटर टाकते आणि झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वरून पण आपला वाफेने चांगला स्टीम होईल. एक मिनटात झाकण ठेवायचं आहे. एक मिनटाने झाकण काढून खालून छान क्रिस्पी व्हायला द्यायचं आहे. छान क्रिस्पी झालं आहे आपला दुसऱ्या साईडने पण, त्याला काढूया. एक मिनिट झाकण ठेवायचं आहे. आता या साईडने छान क्रिस्पी व्हायला द्यायचं आहे. बटर आपण सगळीकडे लावून घेऊया. दुसऱ्या साईडने पण झालं आहे, आता काढून घेऊया आपण. असे गरमागरम आलू पराठे लिक्विड आपले रेडी आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. टॅमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकता. ग्रीन चटणी आणि शेजवान चटणीबरोबर मी सर्व केली आहे.